कथेचं नाव आहे मुशिकाला झाला पश्चाताप मुशिका नावाचा एक उंदीर होता तो मजेत उड्या मारत रस्त्यावरून चालला होता स्वतःच्या मस्तीत शिळ घालत ते उन्हाळ्याचे दिवस होते पण आज दुपारीच वावटळ आली सोसाट्याचा वारा सुटला त्यामुळे वातावरणातला उष्मा बराच कमी झाला वाऱ्यामुळे आंब्याच्या झाडाचा एक रसरशीत ताजा आंबा खाली पडला तो खाऊन मुशिका अगदी तृप्त झाला रस्त्यावरून जात असताना त्याला रस्त्यावर पडलेली एक झाडाची लहानशी फांदी दिसली जर कुठेही काहीही दिसलं तरी ते ओढत घरी न्यायचं आणि कधीतरी उपयोग होईल म्हणून ते सांभाळून ठेवायचं अशी सगळ्याच उंदरांची सवय असते मुशिकानेही ती फांदी तोंडात धरून ओढत न्यायला सुरुवात केली जरा पुढे गेल्यावर त्याला एक कुंभार भेटला तो डोक्याला हात लावून चिंताग्रस्त मुद्रेनं बसलेला होता का तर त्याची भट्टी पावसाच्या पाण्यात पूर्ण भिजून गेली होती आणि त्याच्याकडे भट्टी पेटवायला पुरेसं जळणसुद्धा नव्हतं मग आता आपली मडकी भाजायची कशी आणि बाजारात विकायला न्यायची कशी या विवंचनेत तो होता तो कुंभार आपल्या घरासमोर मोठमोठ्याने रडत आपल्या नशिबाला दोष देत बसलेला असताना तो कुंभारापाशी थांबून म्हणाला भाऊ काय झालं त्यानं आपल्या तोंडात ती झाडाची वाळकी फांदी पकडलेलीच होती अशा या विचित्र दिसणाऱ्या माणसाप्रमाणे बोलणाऱ्या उंदराकडे आधी जरावे त्या कुंभारानं दुर्लक्ष केलं पण मुशिकाने मात्र त्याचा बराच पाठपुरावा केला अखेर त्या कुंभारानं त्याच्यापाशी मन मोकळं केलं आणि आपल्या रडण्याचं कारणही त्याला सांगितलं त्यावर मुशिका मान हलवत हातातले वाळकी फांदी बाजूला ठेवत म्हणाला हे पहा ही फांदी वाऱ्यानं वाळून कोरडी झाली आहे ही वापरून तुला तुझी भट्टी पेटवता येईल भाऊ मी तुला ही द्यायला तयार आहे पण त्या बदल्यात तू काय देणार मला त्याचं बोलणं ऐकून कुंभार जरा विचारत पडला पण शेवटी हा लहानसा उंदीर मागून मागून असं काय मागणार आहे असा मनात विचार करून म्हणाला तुला जे काय हवं हो असेल ते माग मुशिका ताबडतोब म्हणाला तिकडे कोपऱ्यात तू भला मोठा भोपळा ठेवलेला दिसतोय तोच मला हवा ते ऐकून कुंभाराला आश्चर्य वाटला हा इतका लहानसा उंदीर इतका मोठा भोपळा कसा काय उचलू शकणार शिवाय आज रात्रीच त्याची बायको त्या भोपळ्याची चविष्ट भाजी बनवणार होती ती खायची त्याची मनापासून इच्छा होती मग तो म्हणाला उंदीर मामा दुसरं काहीतरी माग ना पण उंदीर काही ऐकायला तयार नव्हता त्याला तो भोपळाच हवा होता भोपळा द्यायचा नसेल तर फांदीही मिळणार नाही तो म्हणाला नाईलाजानं अखेर त्या कुंभारानं तो भोपळा त्याला दिला उंदराला खूप आनंद झाला एवढा मोठा माणूस पण आपण त्याला आपल्यासमोर झुकवलं याचाच खरं तर तो आनंद होता मग त्यानं तो भोपळा त्या कुंभाराच्या घरापाशीच ठेवला आणि लवकरच तो न्यायला येणार असल्याचं सांगून ती फांदी त्याच्या हवाली करून तो पुढे निघाला जरा पुढे गेल्यावर त्याला एक दुधवाला भेटला तो आपल्या गाईपाशी दुःखानं मान हलवत बसून होता गवळी बुवा अहो भाऊ काय झालं एक नाजूक आवाज म्हणाला दुधवाल्यानं दचकून त्या आवाजाच्या रोखानं पाहिलं लुकलुकत्या डोळ्यांचा एक उंदीत त्याच्याकडे बघत उभा होता दुःखानं मान हलवत दुधवाला म्हणाला या वादळामुळे माझ्या सगळ्या गायी बिथरल्या आहेत त्यांचा पान्हा आटला आहे त्या दूधच देत नाहीत आज बाजारात जाऊन विकायला माझ्याकडे दूधच नाही मग मी घरी जाऊन माझ्या कच्च्या स्वादिष्ट भोपळ्याची भाजी करून घाला की उंदीर म्हणाला मित्रा तू माझी चेष्टा करतो आहेस का माझ्या कुटुंबात दहा माणसं आहेत सगळ्यांना पुरे इतका मोठा भोपळा मी कुठून आणू त्यावर उंदीर पाठीमागे वळू रस्त्याकडे बोट दाखवत म्हणाला मी ज्या रस्त्यानं आलो ना त्या रस्त्यानं सरळ गेला की तुम्हाला कुंभाराचं घर लागेल घराबाहेरच मी एक मोठा भोपळा घराबाहेर तो तुम्ही घ्या पण भाऊ त्याबद्दल तुम्ही मला काय देणार दुधवाला खांदे उडवून म्हणाला तुला जे काही हवं ते देईल कुंभाराप्रमाणेच त्याला सुद्धा असंच वाटलं होतं की हा लहानसा उंदीर मागून मागून काय मागणार मुशिका म्हणाला मग मला एक गाय द्या काय वेळ लागले का रे तुला भोपळ्याच्या बदल्यात गाय कुणी आजपर्यंत असं ऐकलं सुद्धा नसेल दुधवाला म्हणाला ठीक आहे मित्रा गाय नसली द्यायची तर नको देऊस पण मग भोपळा सुद्धा नाही मिळणार मुशिका म्हणाला मग नाईला इलाजाने दुधवाल्यानं कुंभाराच्या घराकडे जाऊन तो भोपळा उचलून आणला आणि त्या बदल्यात एक गाय मुशिकाला दे वालकीची इतकी मोठी गाय आपल्या मालकीची एवढी मोठी शिंग शिवाय आपण जे काही सांगू तेथे ऐकणार असा विचार करून मुशिका झाला मन त्याचा आपल्या नशिबावर विश्वासच बसेना त्या गायीवर बसूनच तो पुढे निघाला परत एकदा शिळ वाजवत आपल्याच मस्तीत वाटेत त्याला एक मंगल कार्यालय लागला कुणाचं तरी लग्न होतं वराडी मंडळी जमली होती पण सर्वांचे चेहरे दुःखी दिसत होते चिंताग्रस्त दिसत होते लग्नाचं जेवण बनवण्याची धामधूम चालू असली पाहिजे ते सोडून ही मंडळी इथे का उभी आहेत त्यांचे चेहरे असे चिंतीत का आहेत मुशिकाच्या मनात आले आपल्या गाईवर ऐटीत बसलेला मुशिका ओरडून नवरदेवाला म्हणाला भाऊ काय झालं त्यावर नवरदेव खिन्नपणे म्हणाला लग्नाच्या जेवणात खीर बनवायची आहे पण कुठे दूधच मिळत नाही मिष्टांना शिवाय लग्नाचं जेवण कसं होणार मुशिका खुश होऊन हसला हे पहा काळजी करू नका माझी ही गाय घ्या ती आता आनंदात आहे तेव्हा ती तुम्हाला भरपूर दूध देईल पण भाऊ त्या बदल्यात तुम्ही मला काय देणार नवरदेव आनंदानं म्हणाला तुला काय पाहिजे ते माग तुला काय पाहिजे ते जेव मिठाई पुलाव फळं तुला काय खावंसं वाटेल ते खा तो उंदीर गप्प बसला त्यानं आपली गाय तिथल्या लोकांच्या हवाली केली त्या लोकांनी तिचं दूध काढायला सुरुवात केली तिनं पण भरपूर दूध दिलं फार सुंदर मेजवानी झाली अखेर सर्व समारंभ संपले आणि अचानक नवरदेवासमोर उभं राहून उंदीर म्हणाला आता तुझी बायको माझ्या हवाली कर मुंद्राच्या अशा आगाऊ बोलण्यानं सर्व वराडी मंडळी चकित झाली तो नवरदेवतर तर रागानं उंदराच्या अंगावर धावूनच गेला तो त्याला जोराचा फटका मारणार एवढ्यात नववधू त्याला म्हणाले थांबा त्याला मारू नका त्याला काय हवं ते देण्याचं वचन तुम्हीच त्याला दिलं होतं ना विसरला आता तुम्ही काहीच बोलू नका मला त्याच्याबरोबर जायची परवानगी द्या मी त्याला असा मस्त धडा शिकवते की परत कोणत्याही माणसाकडे त्याची बायको मागण्याची किंमत करणार नाही मग नवरदेवाला ते पटलं मुशिका त्या नववधूला घेऊन निघाला मुशिका आता उड्या मारत चालला होता कधी एकदा आपली ही सुंदर बायको सर्वांना दाखवतो असं झालं होतं त्याला पण हे काय ती इतक्या हळूहळू का बरं चालत होती प्रिये झपाझप पावलं टाक लवकर घरी चल आता पाऊस येण्याची चिन्ह दिसत आहेत मुशिका म्हणाला त्यावरती म्हणाली हे पहा मी माणूस आहे मी काही तुझ्या इतकं जोरात पळू शकत नाही मग मुशिकानं आपला वेग कमी केला आणि तो तिच्याबरोबर चालू लागला काही वेळानंतर ते त्यांच्या घरापाशी पोहोचले त्यांचं घर म्हणजे एका झाडाखाली एक छोटंसं बीळ होतं त्याला आता कडकडून भूक लागली होती माझ्यासाठी छानपैकी भरपूर स्वयंपाक कर मुशिका खेकसला त्याच्या पत्नीनं मान हलवलं ती म्हणाली हो बनवते ना पण स्वयंपाकघर तर दाखव भांडी कुठे आहे तेल तूप मसाले कुठे आहेत मी माणूस आहे मी नुसत्या धान्यापासून स्वयंपाक कसा बनवू मला बाकीची साधनसामग्री लागेल ना आता उंदराची चांगलीच पंचाईत झाली या माणसाच्या बायकोला घरी आणून काहीच उपयोग नव्हता ती कसल्याच कामाची नव्हती बरं स्वयंपाकाचं राहू दे तो म्हणाला आधी घरात तर ये पण मी कशी या एवढ्याशा घरात येऊ हो। बायको रडत म्हणाल माझ्या पायाचा अंगठा तरी शिरेल का या तुझ्या घरात किती लहानसं आहे तुझं हे घर मी आज रात्री झोपू कुठे कुठे झोपशील बरं या झाडाखाली झोपशील का मुशिका जवळच्या एका झाडाकडे बोट दाखवत म्हणाला अजिबात नाही हा बायको नाक मरडून म्हणाली आता जरा वेळात पाऊस येईल मी ओलीचिंब होईल मला सर्दी होईल ताप येईल मग मला वैद्यांकडे घेऊन जायची वेळ येईल मग मला वैद्य पडू औषध दे असं सगळं बोलून तिने अचानक गळाच काढला आणि ती मोठमोठ्याने रडू लागली गप्पवस मुशिका तिची समजूत काढू लागली पण ती लागला। शांत होईना मुशिकाला आता आपल्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला होता चांगलं त्या लग्नातल्या मेजवानीवर ताव मारून आरामात घरी आलो असतो उगीचच की नसती ब्यात गळ्यात पडली आपल्या तो मनातल्या मनात म्हणाला मनात मग तिला म्हणाला तू फक्त आजची रात्र देवळाच्या पडवीत काढ ना त्यानं रस्त्या पलीकडच्या देवळाकडे दे बोट दाखवलं अरे पण रात्री तिथे चोर दरोडेखोर येतील आणि माझे दागिने चोरून नेतील ती मोठ्याने रडत म्हणाली मग जरा वेळानं डोळे पुसून म्हणाले त्यापेक्षा मी माझ्या दोन मित्रांना रामू आणि श्याम यांना माझं रक्षण करण्यासाठी बोलावून घेऊ का त्यावर मुशिका काही उत्तर देणार एवढ्यात ती हाका मारत सुटली रामू श्यामू कुठून तरी एक भला दांडगा कुत्रा आणि एक मोठं मांजर उडी मारून तिथे आले दोघही मुशिकाच्या अगदी जवळ जाऊन उभे राहिले ते कोणत्याही क्षणी त्याच्यावर उडी घेण्याच्या पवित्र्यात त्याबरोबर मुशिकाच्या तोंडचं पाणी पळालं त्यानं जी धूम ठोकली तो थेट आपल्या बिळात अदृश्य झाला ते पाहून बायको जोर जोरात हसत सुटली ती आपल्या दोन्ही पाळीव प्राण्यांना घेऊन लग्न घरी परत गेली मुशिकाला मात्र त्या रात्री उपाशी पोटीच झोपावं लागला